मनुष्याला पूर्वजन्माचे कर्ज फेडावेच लागते. एकदा माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंना विचारतात, हे प्रभू, पृथ्वीवरील लोकांना पूर्वजन्माचे कर्ज पण चुकवावे लागते का? आणि मृत्यूनंतर मनुष्याचे शरीर आत्म्याबरोबर काय काय घेऊन जाते? यावर हसून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, याविषयी मी तुम्हाला एक कथा सांगतो की पूर्वजन्माचे कर्ज व्यक्तीला कसे चुकवावे लागतात. विदर्भ देशात सुदेश नावाचा एक ब्राह्मण राहत होता आणि त्याच्या पत्नीचे नाव रूपा होते. तो अत्यंत गरीब घरात जन्माला आला होता, परंतु तो अत्यंत बुद्धिवान आणि मेहनती होता. जेव्हा तो गरीब होता तेव्हा त्याला धनाची जास्त लालसा नव्हती. त्याने दिवसरात्र मेहनत करून धनाचा संचय केला, परंतु जसे जसे धन वाढत होते तसे तसे तो अधिकाधिक धन मिळवण्यासाठी चिंतित होऊ लागला होता. त्याची पत्नी रूपा अतिशय लालची स्त्री होती. आता सुदेशला असे वाटू लागले होते की काहीतरी चमत्कार व्हावा आणि त्याचे धन 2000 पटीने वाढून जावे. आता तो धनिक झाल्यामुळे तो दानधर्म देखील करायला लागला होता. तसेच तो साधू आणि महंत यांच्या सेवेमध्ये लागला होता. परंतु वेळेप्रमाणे तो अधिक लालची देखील बनत चालला होता. आता त्याच्या द्वारावर कोणी साधू आले तर त्याला संकट पडत असे. एके दिवशी संध्याकाळी त्याच्या दारात एक साधू आले व म्हणू लागले, मी एक यात्री आहे आणि मला पुढे हरिद्वाराला जायचे आहे. आजच्या दिवस मला येथे राहण्यासाठी स्थान मिळाले तर बरं होईल. मी मोठ्या आशेने तुझ्या दारात आलो आहे. त्या साधूच्या दिव्य तेजामुळे सुदेशचे हृदय भक्तिभावाने भरून गेले आणि सुदेश म्हणाला, तुम्ही अवश्य माझ्या घरी थांबू शकतात. महाराज, आम्ही तुमच्यासारख्या साधूंची सेवा केली नाही तर या जीवनाचा काय लाभ? नंतर सुदेश त्यांना आपल्या घरात घेऊन गेला व त्यांचा आदर सत्कार केला. त्यांना विविध प्रकारचे भोजन खाण्यासाठी दिले. या आदर सत्कारामुळे साधू भारावून गेले. त्यांची अनेक विषयांवर चर्चा होऊ लागली. शेवटी सुदेशने साधूंना विचारले, तुम्ही साधू कसे बनलात? त्यावर साधू म्हणाले, मी आयुष्यभर भरपूर धनदौलत कमवलं. मला 4 मुलं व एक मुलगी आहे. मी त्यांना माझं सर्व धन समान वाटून दिलं आणि मी आता परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन होतो आहे.
त्यावर सुदेशने विचारले, तुम्ही तुमचं सर्व धन मुलांना दिलं का? तुमच्यासाठीही काही ठेवलं आहे का? त्यावर साधूने उत्तर दिलं, तो माझ्या हातात जी काठी बघत आहेस ती आतून पोकळ आहे आणि त्यामध्ये मी 500 सुवर्णमुद्रा ठेवलेल्या आहेत. प्रवासामध्ये कधीकधी याची आवश्यकता पडू शकते. आणि असं म्हणत साधू झोपी गेले. सुदेश तिथेच बसून त्यांना बघत होता. या सर्व गोष्टी त्याची पत्नी रूपा हिने देखील ऐकल्या होत्या. आता रात्रीचा पहिला प्रहर संपत आला होता. सुदेश साधूंच्या त्या काठीकडेच पुन्हा पुन्हा बघत होता. आता दोघांमधील स्वार्थीपणा हा जागा झाला होता. आता सुदेश व रूपाने त्या साधूंच्या काठीतील 500 सुवर्णमुद्रा काढून घेतल्या आणि त्या ठिकाणी सामान्य लोखंडी मुद्रा भरून दिल्या. सकाळी साधूंना जाग आली तेव्हा त्यांनी आपला नित्यक्रम आटपून स्नान करून ते तयार झाले व सुदेश व रूपाला पाहुणचाराबद्दल धन्यवाद देऊ लागले. तेव्हा सुदेश म्हणाला, महात्मा, मला मूलबाळ नाही. कृपया भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना करा की मला तुमच्यासारखा एक मूल व्हावे. त्यावर साधूने सुदेशला आशीर्वाद दिला की तुला लवकरच एक मूल होईल. आणि एवढे बोलून ते महात्मा तिथून निघून गेले. परंतु सुदेशचे अंतर्मन त्याला साधूंच्या मुद्रा घेतल्याबद्दल नेहमी कोसत होते. मनुष्य वर्तमानात राहून भविष्याची काळजी करत असतो, परंतु वाईट कृत्याचे फळ हे त्याला भविष्यात जरूर मिळत असते. दुसरीकडे ते महात्मा जेव्हा हरिद्वारला पोहोचले तेव्हा ते अत्यंत आनंदी झाले. तिथे त्यांनी अनेक साधू संतांचे दर्शन घेतले. त्यामुळे त्यांना जणू साक्षात परमेश्वरच भेटल्याचे भासत होते. त्यांचं मन परमेश्वराच्या भक्तीमध्ये लीन झालं होतं. पुढच्या दिवशी त्यांनी त्या मंदिराच्या मुख्य स्वयंपाकीला बोलावलं आणि स्वयंपाकीला म्हणाले, मी येथे येणाऱ्या सर्व भाविकांसाठी अन्न देऊ इच्छितो. हीच माझी शेवटची इच्छा बाकी आहे. कृपया मला सांग की सर्व लोकांच्या भोजनासाठी, राहण्यासाठी व वस्त्रदानासाठी किती खर्च येईल? यावर स्वयंपाकीने सांगितले की या सर्वांसाठी किमान 400 सुवर्णमुद्रा लागतील. यावर महात्मा म्हणाले, ठीक आहे, मी तुला सुवर्णमुद्रा देईन. दुसऱ्या दिवशी त्या स्वयंपाकीने सांगितल्याप्रमाणे अन्नदान, वस्त्रदान तसेच निवासीसाठी सोय केली. तेव्हा तिथे असलेल्या सर्व साधूंनी, लोकांनी त्या महात्म्याची प्रशंसा केली आणि आपली प्रशंसा ऐकून तो खूपच आनंदी झाला. त्या दिवशी संध्याकाळी साधू आपल्या खोलीत गेले व त्यांनी आपली काठी काढली व तेथून सुवर्णमुद्रा काढणार तेव्हा त्यांना लोखंडाच्या मुद्रा त्यात दिसल्या आणि त्यांना धक्काच बसला. त्यांना असे वाटले की ते एक भयानक स्वप्नच बघत आहेत. ते पुन्हा पुन्हा आपले डोळे चोळत होते. त्यांना भास होत असल्याचं वाटत होतं. त्यांना थोड्याच वेळात स्वयंपाकीला हिशोब करून मुद्रा द्यायच्या होत्या. आता त्यांना अत्यंत अपमान वाटत होता. तो अपमान त्यांना सहन झाला नाही आणि त्यांनी त्याच खोलीमध्ये आत्महत्या केली. आणि थोड्याच वेळात ही बातमी सर्वीकडे पसरली. त्या स्वयंपाकीनेच त्या महात्म्याचे अंतिम संस्कार केले आणि परत देवाचे नाव घेऊन आपल्या कामाला लागला. तर दुसरीकडे सुदेश व रूपाला एका वर्षात एक मुलगा झाला. सुदेश अत्यंत आनंदित होता. त्याने त्याच्या मुलाचे नामकरण संस्कार मोठ्या थाटामाटात केले आणि मुलाचे नाव आत्मदेव ठेवले. आत्मदेव हळूहळू मोठा होऊ लागला. तो अत्यंत सुशील व परमेश्वराची भक्ती करणारा मुलगा होता. आता आत्मदेव 6 वर्षाचा झाला होता. तो शिक्षा ग्रहण करण्यासाठी आश्रमात गेला. सुदेशला त्याने साधूबरोबर केलेल्या क्षणाची आठवण होत असे आणि त्याला त्याबद्दल पश्चाताप होत होता. आता त्याने त्या 500 सुवर्णमुद्रा एका लाल कापडामध्ये बांधून एका पेटीमध्ये ठेवल्या आणि हा निश्चय केला की या सुवर्णमुद्रा त्या महात्म्याला परत करणार. मग त्याने काही लोकांना पाठवून त्या महात्म्याला शोधण्यास सुरुवात केली, परंतु ते त्या महात्म्यापर्यंत पोहोचू शकले नाही. काही काळानंतर सुदेश त्या घटनेला विसरून गेला. आता आत्मदेव हा 20 वर्षांचा झाला होता. तेव्हाच तो एका आजाराने ग्रस्त झाला. त्याच्या आजारावर खूप धन खर्च झाले. तेव्हा अचानक सुदेश त्याची पत्नी रूपा व मुलगा आत्मदेवला घेऊन हरिद्वारासाठी निघाला. तिथे गेल्यावर सुदेशला कळलं की आपला मुलगा आत्मदेव याचा व्यवहार साधूंसारखा होत आहे. तो दिवसभर साधू संतांमध्येच राहत आहे आणि कोणी दुःखी असेल तर तो त्यांची मदत करत असे. हे पाहून सुदेश खूप दुःखी होत होता. आत्मदेव हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. एके दिवशी आत्मदेव भजन करून आपल्या घराकडे परतत होता. तेव्हा त्याला रस्त्यात एक म्हातारा व्यक्ती दिसला. तो खूप दुःखी होता. तेव्हा आत्मदेवने विचारले की तू दुःखी का आहेस? त्यावर तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, मला सांगायला लाज वाटते, पण ऐक, मी जीव देण्यासाठी जात आहे, कारण मला व्यापारात नुकसान झालं आहे आणि माझ्यावर बरंच सारं कर्ज आहे. यावर आत्मदेव म्हणतो, ही तर छोटीशीच गोष्ट आहे.
आत्मदेवने त्या म्हाताऱ्या व्यक्तीला विचारलं, तुम्हाला किती धनाची आवश्यकता आहे? कृपा करून तुम्ही मला सांगा. मग त्या म्हाताऱ्या व्यक्तीने विचार करून आत्मदेवला सांगितले की माझ्यावर 500 सुवर्ण मुद्रांचे कर्ज आहे. यावर आत्मदेव म्हणाला की तुम्ही चिंता करू नका, मी काहीतरी व्यवस्था करतो. आणि आत्मदेव आपल्या घराकडे येतो. तेव्हा त्याचे माता पिता कुठेतरी बाहेर गेले होते. तेव्हा आत्मदेवने पेटीवर लागलेले कुलूप एका दगडाच्या साहाय्याने तोडले व पेटी बघण्यास सुरुवात केली. तेव्हा आत्मदेवला त्यामध्ये ठेवलेल्या 500 सुवर्ण मुद्रा मिळाल्या. या त्याच सुवर्ण मुद्रा होत्या ज्या सुदेशने साधूकडून चोरल्या होत्या. जेव्हा आत्मदेवने मुद्रा मोजण्यासाठी सुरुवात केली तेव्हा त्या 500च होत्या. आत्मदेवने त्या 500 सुवर्ण मुद्रा घेऊन त्या म्हाताऱ्या व्यक्तीला दिल्या. यावर भगवान विष्णू महालक्ष्मींना सांगतात की तुमच्या पहिल्या प्रश्नानुसार प्रत्येक व्यक्तीला आपले पूर्वजन्माचे कर्ज फेडावेच लागते. ही तीच म्हातारी स्वयंपाकी व्यक्ती आहे ज्यांनी साधूंना अन्नदान वस्त्रदानासाठी सोय केली होती. या व्यक्तीचं आत्महत्या करण्याचं कारण हेच होतं की यांचीच धनाची हानी झाली होती. आणि आत्मदेव तोच साधू आहे जो परत जन्म घेऊन आपले कर्ज फेडण्यास आला आहे. जेव्हा आत्मदेवने सुवर्णमुद्रा त्या स्वयंपाकीला देऊन आल्यानंतर तो अतिशय शांत होतो, जसे काही त्याचे खूप वर्षापूर्वीचे कार्य पूर्ण झालं असावं. आणि काही काळानंतरच त्याचा मृत्यू झाला. जेव्हा ही गोष्ट सुदेश व रूपाला कळाली तेव्हा ते निराशेमुळे त्या दोघांचाही मृत्यू झाला. तेव्हा त्या स्वयंपाकी व्यक्तीने त्या तिघांचाही अंत्यसंस्कार केला. पुढे श्रीहरी सांगतात, हे लक्ष्मी, जेव्हा त्या तिघांच्या आत्म्याला यमराजाच्या दरबारात आणलं गेलं तेव्हा यमराजने आत्मदेवाला स्वर्गात पाठवलं तर दुसरीकडे सुदेश व रूपाला नरकात पाठवलं. श्रीहरी म्हणतात, जो ही मनुष्य आपल्यावरील कर्ज चुकवत नाही त्याला अनेक जन्मापर्यंत त्याची शिक्षा मिळत असते. त्याकरताच मनुष्याला त्याच्यावरील कोणत्याही प्रकारचे कर्ज चुकवलेच पाहिजे. पुढे श्रीहरी सांगतात, हे लक्ष्मी, मृत्यूनंतर देखील अशा 5 गोष्टी आहेत ज्या व्यक्तीला सोडत नाही आणि मृत्यूनंतर देखील त्या आत्म्याबरोबर राहतात. म्हणजेच मृत्यू झाल्यानंतर जेव्हा आत्मा नवीन शरीरात प्रवेश करतो तेव्हा या पाचही गोष्टी त्या नवीन शरीरात त्याच्याबरोबर जात असतात. पहिली कामना, दुसरे आहे कर्म, तिसरे वासना, चौथे आहे स्मृती किंवा ज्ञान आणि पाचवी गोष्ट आहे कर्ज. या अशा गोष्टी आहेत त्या मनुष्याच्या मृत्यूनंतरही पिछा सोडत नाही.
आशा आहे व्हिडिओमधील कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.